नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरी यांना समाज भूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल पन्हाळा येथे Assistant Commissioner of Police Vijay Gaikwad यांच्या हस्ते त्यांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी डॉक्टर राज होळकर, डॉक्युमेंटरी फिल्म निर्देशक प्रकाश फडणीस हैदराबाद, प्राचार्य नंदकुमार रानभरे, प्राध्यापक डॉक्टर बाबासाहेब पोवार, उद्योगपती कळके, राम बोडके, आप्पा कुलकर्णी, सौ उषा बोडके, सौ लोभा पाटील, प्राध्यापक शिब्बीर काजी, मंगल जाधव उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विवेकानंद कॉलेजच्या 1980च्या दरम्यानचे विद्यार्थी मित्र एकत्र आले होते. या स्नेह मेळाव्यात प्राध्यापक डॉक्टर आनंद गिरींचा गौरव करण्यात आलाय. डॉक्टर राज होळकर यांच्या निवासस्थानी संगीत मैफिल व स्नेहभोजनाचा कार्यक्रमही पार पडलाय. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Vita.